नमस्कार, Asha cooking तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर चला आज मी बनवणार आहे सोयाबीनची रस्सा भाजी, अगदी झणझणीत. तर चला बनवूया. इथं मी सोयाबीन घेतला आहे, जेवढे भाजीला लागतात ना तेवढे घेतलं आहे, दोन तीन माणसाचे. तर इथं मी गरम पाण्यामध्ये थोडंसं दोन ते तीन मिनिट भिजू टाकणार आहे सोयाबीन. एक पाच सहा मिनिट भिजू टाकायचं आहे. तोपर्यंत आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. भिजूपर्यंत तो एक मोठा आकाराचा कांदा चिरला आहे बारीक आणि अद्रक लसूण वाटून घेतला आहे. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो चिरून घेतला आहे आणि बारीक केलेलं खोबरं मिक्सरला लावलं होतं खोबरं. तर इथं मी कढई ठेवला आहे गरम करण्यासाठी. त्यात तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला एक पळी, एक दीड पळी टाकला आहे. तेल छान गरम झालं ना, यात आपल्याला जिरे मोहरी टाकून घ्यायचं आहे. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर यात बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. याला पण दोन ते तीन मिनिट छान तेलात फ्राय करून घ्यायचं आहे कांद्याला. बघा इथं सोनेरी कलर आला आहे. यात आपल्याला बारीक केलेला लसूण आणि अद्रक टाकून घ्यायचं आहे. याला पण एक दोन मिनिट परतून घ्यायचं आहे तेलात छान असं. खोबरं टाकून घ्यायचं आहे, बारीक मिक्सरला वाटून घेतलं आहे. याला पण दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. छान असं कलर येईपर्यंत लालसर परतून घ्यायचं आहे खोबऱ्याला. बघा इथे लाल झालं आहे खोबरं. आणि तेल पण सुटत आलं आहे खोबऱ्याला. बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. याला पण दोन ते तीन मिनिट तेल यातच फ्राय करून घ्यायचं आहे.
इथं मी भिजू घातलेले सोयाबीन गरम पाण्यामध्ये पिळून घेतलं आहे, छान आतलं पाणी काढून घेतलं आहे. तर यात टाकून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्येच. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे आणि लाल चटणी अर्धा चमचा आणि काळा तिखट एक चमचा टाकला आहे. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे यातच. गरम पाणी केलं होतं एक ग्लास, तर मी तर गरम पाणी घातलं आहे एक ग्लास. मी सर्व तेलात फ्राय केलेलं मंद आचेवरच केलं आहे. तर आता पाणी घातलं आहे गरम, याला पण एक पाच सहा मिनिट मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे सोयाबीन. मंद आचेवर ठेवलं आहे. तर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे तसंच, आणि शेंगदाण्याचं कूट टाक टाकायचं आहे दोन चमचे. आता छान शिजवून घ्यायचं आहे. मी कोथिंबीर टाकलं नाही यात, तर तुम्ही असाल तर टाकू शकता, मी नाही म्हणून टाकलं नाही. आणि चिकन मसाला घातला आहे वरनं. चिकन मसाला घातला ना खूप छान चव येते सोयाबीनच्या भाजीला, चिकन सारखी चव येते याला पण. बघा इथं छान शिजली आहे भाजी एकदम मस्त. आणि चिकन मटनच्या भाजीला सध्या मागं सारणारी भाजी आहे ही सोयाबीनची. तर तुम्ही पण असं नक्की बघा करून. चला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब.